शुभ सकाळ. इकडे आजीचा चालला स्वयंपाक. आजीने मस्तपैकी केली भेंडी.
भेंडी केली, चपात्या करायच्या. कणी.
काय म्हणती मग? काय म्हणती?
कणीस भिजाय घातली मळून. आता भिजली कणिक, भेंडी परातती. आता भेंडी झाली, आता चपात्या करायच्या.
हम्म, हम्म.
आता तुमची शाळा, तुम्ही शाळेत जायचा.
हम्म.
काय होतं सकाळचं मग नाही काम आवरलं तर लय रेंगाळतं. मग बका बका करून घ्यायचं आणि मग आपलं रानात जायचं. झालं आता मस्तपैकी तेलाची किटली बी चपात्या केल्या की पोरं खाते. मांजर वराटती तिकडं वाहिलीच. तिचा टाईम होऊन गेला जेवायचा. हा, दम दम द्यायचं द्यायचं तुला जेवायला द्यायचं. इकडं या, इकडं इथं या की. सारखी वरडत बसती. हा हा, द्यायचं द्यायचं. तिला कणकीचा वास आला की वरडती. पहिली चपाती तिचीच असती, एक आखीच. एक चपाती सुद्धा पुरत नाही तिला. द्यायचं द्यायचं. झाले बाई आता भेंडी माझी उलशी सुकी होती या, पाणी सुटल्यावर झाले या. त्याच्यात मिरची टाकली, शेंगदाण टाकलं, मीठ टाकलं, लसूण टाकला.
हम्म.
आणि आता पोरांच्या डब्यासाठी सुकी भेंडी केली.
मी आले, मम्मी काय करते दाखवून.
ये ये येतो, मला चपात्या लाटायचं ते आता.
हम्म. मम्मी इकडे धुणं धुते. मम्मी, तू रोजच का गं इतक्या लवकर धुणं धुती या?
लवकर ये, उलट उशीर झाला या, कपडे वाळत नाही काय करते मग? कुठं वाळू घालते?
हम्म, हम्म.
झिमझिम सारखी चालूच आहे, मग धुणं कुठं वाळू घालते? मग जसं हे होईन तसं आपलं थोडं हडकलं की हे झालं तरी मग घरात टाका येतं, पण ओलं येतं का घरात टाकायला? सारं पाणी गळतंय ते आणि कपडे लय खराब होते ती ग, रानातली गीत, घरची गीत, चिखलाची ह्याची त्याच्यामुळं मग काय करते, करावं लागतं. म्हणून आपलं घेतली धुणं आधी, मग बाकीची कामं करते.
हम्म.
आधी धुणं धुवून टाका, मग करायचं काय राहा असेल ते सगळं. उरकलं का शाळेचं? उरका शाळेचं. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रोजचंच आहे मग तुम्हाला काय, रोजचंच आहे होय, वेगळं काय आहे या? आता काय आहे, रोज हाय ते दाखवावं लागतं. बापाचं उरकलं का?
हम्म.
काय खाती कुरकुर वय आणि सकाळ सकाळ का?
आजीने आणले खाते हो.
अगं पण सकाळ सकाळ कुठं कुरकुर खातात का? ती पाणी चालू केलं, टाकी पण भरली का बघ तेवढी. मला ती गुरं गुतलेली बघ काढायला जायचं तिकडं, आज लांब बांधलं ते व्हायचं.
एक दिसतंय की मागणं.
ते हे झालेलं वासरू गुतलं असं, ते काढावं लागेल जाऊन. सासू येते सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग. छान वातावरण झालंय, झाडं वाईट जास्त रोजची रोज जास्त चिरवी होत्या तरी रोज जास्त चिरवी होत्या ते. हो का इकडून सारं असं गच्चच भरलंय.
हम्म. Bye bye.